हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपला आजचा टॉपिक आहे की झिरो टू सहा महिन्याच्या बाळाची आपल्याला उन्हाळ्यामध्ये काय काय काळजी घ्यायची आहे. तर पहिलं आहे की बाळाला हायड्रेट करणं खूप महत्त्वाचं आहे. झिरो टू सहा महिन्याचं बाळ हे फक्त ब्रेस्टफीड घेत असतं किंवा मग फॉर्म्युला मिल्क घेत असतं. तर त्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला कोणी सांगत असेल की त्याला पाणी द्या, तर पाणी देऊ नका. आपल्या ब्रेस्ट मिल्कमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पाणी असतं, त्यामुळे पाण्याची बाहेरून बाळाला काही गरज लागत नाही. पण उन्हाळ्यामध्ये अशी काळजी घ्यायची की जर जर का तुमचं बाळ ब्रेस्ट मिल्क दोन दोन तासांनी घेत असेल तर ते त्याला ऑन डिमांड जर का मधी त्याला हवं असेल तर तुम्ही ते म्हणजे द्यायला पाहिजे. मग बाळ हायड्रेट आहे का डिहायड्रेट आहे हे कसं कळणार? तर बाळ जर का तुम्ही बाळाला जर का डायपर वगैरे घालत असाल तर त्यामध्ये कळत नाही, पण जर का तुम्ही डायपर फ्री टाईम देत असाल तर त्यामध्ये बाळ दिवसातून जर का सहा वेळा सहा सहा वेळा किंवा त्यापेक्षा जास्त सू करत असेल तर मग ते प्रॉपर हायड्रेटेड आहे. पण जर का ते सहापेक्षा कमी टाईममध्ये सू करत असेल तर ते डिहायड्रेट आहे. तर तेव्हा तुम्हाला थोडी काळजी घ्यायला पाहिजे. जास्तीत जास्त ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क तुम्ही दिलं पाहिजे. सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे आउटिंग. जर का तुम्ही बाळाला बाहेर नेत असाल किंवा सकाळचं कोवळ्या उन्हात वगैरे ठेवत असाल तर उन्हाळ्यामध्ये ना तुम्ही आठच्या आधी, सकाळी आठच्या आधी कोवळं ऊन दिलं पाहिजे. आठ नंतर अजिबात बाळाला बाहेर ठेवायचं नाही. किंवा मग तुम्ही बाहेर वगैरे बाळाला जर का नेत असाल तर संध्याकाळी सहा नंतर बाळाला बाहेर नेलं पाहिजे. कारण का उन्हाळ्यामध्ये ना सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत यू व्ही रेज खूप जास्त असतात, त्यामुळे बाळाला हीट रॅश वगैरे होण्याची शक्यता असते. आणि बाळाला तुम्ही जेव्हा आउटिंगला वगैरे न्याल तेव्हा फुल स्लीव्हचे कपडे घालून न्यायला पाहिजे. थर्ड पॉईंट आहे तो म्हणजे आहे रिलेटेड क्लोथिंग, म्हणजे कपडे. बाळाचे जे कपडे असतील ते उन्हाळ्यामध्ये मोस्टली बाळाला जर का तुम्ही घरात ठेवत असाल तर मग बाळाला हलके फुलके कॉटनचे कपडे घालायला पाहिजेत की जेणेकरून त्यामध्ये हवा इझिली पास होईल आणि ढिल्ले ढुल्ले असे कपडे जरा घालायला पाहिजेत. आणि जर का तुम्ही बाहेर नेत असाल बाळाला तर फुल स्लीव्हचे कपडे घालणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बाळाला चॉईस करताना उन्हाळ्यामध्ये मोस्टली लाईट कलरचे कपडे चॉईस करायचे की जेणेकरून त्यामधून यू व्ही रेज जर का डार्क असेल तर ते यू व्ही रेज पटकन कॅ कॅप्चर होऊन ते कपडे गरम वगैरे होतात. त्यामुळे लाईट कलर कधी पण बाळाला यूज करायचे उन्हाळ्यामध्ये. फोर्थ पॉईंट आहे तर तो डायपर रॅशच्या आणि हीटच्या रिलेटेड आहे. तर हीट रॅशच्या रिलेटेड आहे. तर डायपर रॅश उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात. तर डायपर रॅश होण्याचं कारण आहे की आपण जर का डायपर खूप वेळ जर का घालून ठेवला, मोस्टली आपण हिवाळ्यात घालू शकत असतो, पण उन्हाळ्यामध्ये जास्त उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामुळे घाम तिकडे साचून राहतो, त्यामुळे बेबीला लवकर डायपर रॅश होऊ शकतं. तर मोस्टली डायपर फ्री टाईम द्यायचं तुम्ही ट्राय करा. आणि हीट रॅश कमी होण्यासाठी जे आपण बाळाला आंघोळ वगैरे घालतो तर जे फोल्ड्स वगैरे असतात, जे इथे फोल्ड्स वगैरे असतात तर त्यामध्ये व्यवस्थित साफ करून कोरडं करून घ्यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला आपण ते बघायला पाहिजे की ते कोरडी आहे की नाही ती जागा. तर अशा प्रकारे तुम्ही डायपर रॅश किंवा हीट रॅश अवॉइड करू शकता. फिफ्थ पॉईंट आहे बाथिंगच्या रिलेटेड, अंघोळीच्या रिलेटेड. तर बेबीला रोज अंघोळ घालायला पाहिजे, एरवी पण घालायला पाहिजे, पण उन्हाळ्यामध्ये पण रोज अंघोळ बेबीला घालायला पाहिजे. आणि किमान दिवसातून दोनदा तरी बाळाला अंघोळ घालायला पाहिजे. जर का तुम्हाला पॉसिबल झालं तर एकदा, पण दुसऱ्यांदा तुम्ही पुसून वगैरे तरी घ्यायला पाहिजे बेबीला. जे बेबीचे मगाशी म्हटलं की फोल्ड्स वगैरे असतात, जे हाताचे पायाचे फोल्ड्स असतात, मानेचे इथले फोल्ड्स असतात, ते प्रॉपर क्लीन करून ते प्रॉपर ड्राय केले पाहिजेत. तर अशा प्रकारे तुम्ही अंघोळीच्या रिलेटेड बाळाची काळजी घेऊ शकता. आणि जे बेबीला तुम्ही पाणी वापरता ते जास्त गरम किंवा जास्त गारही उन्हाळ्यामध्ये यूज करू नका. त्यामधलं म्हणजे थोडंसं गुनगुना पाणी असेल, कोमट पाणी असेल, त्याने तुम्ही अंघोळ घाला. सिक्स्थ पॉईंट आहे तो म्हणजे मसाज. तर बाथिंगच्या आधी तुम्ही बेबीला मसाज केलं पाहिजे आणि मोस्टली मसाज हा कोकोनट ऑइलनी केला पाहिजे, कारण का कोकोनट ऑइलमध्ये खूप कोल्ड प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे बाळाला थोडासा थंडावा भेटतो बॉडीला. पण मसाज केल्यानंतर ते जे तेल आहे ते पूर्णपणे बाथिंगच्या वेळेला काढून टाकलं पाहिजे, कारण का ते जर का तेल राहिलं तर बेबीला रॅशेस व्हायचे चान्सेस असू शकतात. सेवन्थ पॉईंट आहे तो म्हणजे आहे रूम टेम्परेचर. हे खूप पॅरेंट्सला प्रश्न पडतो की बाळाला ए सीमध्ये किंवा कूलरमध्ये ठेवायला पाहिजे का, तर आरामात आपण ठेवू शकतो बाळाला, पण डायरेक्टली फ्लोच्या म्हणजे बेबीला जर का तुम्ही खालती झोपवलं असेल आणि डायरेक्ट वरती पंखा चालू असेल किंवा मग डायरेक्ट कूलरचा हा हवा बेबीच्या फेसवरती पडत असेल तर तसं चालत नाही. पण तुम्ही ए सीचं टेम्परेचर मेंटेन चोवीस ते सव्वीसपर्यंत ठेवू शकता. त्या ह्याच्या एन्व्हायरमेंटमध्ये पण बेबीला खूप असं कोझी कोझी फील होतं. त्यामुळे तुम्ही पण आपल्याला जसं उन्हाळ्यामध्ये गरज असते पंख्याची किंवा थ थंड वातावरणाची, तसंच बेबीचं पण आहे. तर बेबीला पण ते एन्व्हायरमेंट हवं असतं, तर त्यामुळे ते पण खूप शांत झोपतात त्या एन्व्हायरमेंटमध्ये. तर त्यामुळे तुम्ही ए सी किंवा कूलर तुम्ही आरामात वापरू शकता. आणि हां, त्या पॉईंटमध्ये सांगायचं राहिलं की जर का तुम्ही ए सी कूलर वगैरे वापरत असाल आणि बाळाला तुम्हाला थंडी वाजते आणि बाळाला थंडी वाजते की नाही, आता बाळ तर ऑफकोर्स सांगू शकणार नाही, पण मग तुम्ही कसं चेक करू शकता, तर बाळाच्या मानेच्या पाठी असा हात घालायचा आणि जर का इथे जर का बाळाच्या थंड असेल तर समजायचं की बाळाला थंडी वाजत आहे. आणि एट म्हणजे सर्वात लास्टचा पॉईंट आहे तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा मॉस्किटो, मच्छर. तर उन्हाळ्यामध्ये ना सर्वात जास्त मच्छर पसरलेले असतात, तर त्यामुळे ना बेबीला आपण त्यांच्यापासून लांब ठेवलं पाहिजे. मोस्टली मॉस्किटो नेट वगैरे आपण यूज केले पाहिजेत. आपण रेपेलंट वगैरे तर नाही यूज करत, कारण का बेबीला ते नाकाला त्रास वगैरे होऊ शकतो त्याने. तर त्यामुळे आपणच थोडीफार काळजी घ्यायला पाहिजे की सहा सात वाजले की दारं खिडक्या वगैरे सगळं बंद केलं पाहिजे. म्हणजे आपण स्वतःहूनही प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, मॉस्किटो नेट वापरायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही बेबीची मॉस्किटोपासून बाळाची काळजी घेऊ शकता. आणि हां, तुम्हाला कसं कळणार की तुमचं बाळ डिहायड्रेट आहे किंवा मग त्याला उन्हाळ्याचा त्रास होतो? तर मोस्टली बेबी आहेत ना उन्हाळ्यामध्ये खूप इरिटेबल होतात किंवा मग जास्त झोपून जातात किंवा मग त्यांची स्किन खूप लाल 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 होते. तर अशा ह्याच्यावरून किंवा मग बाळाच्या युरिनच्या कलरवरून सुद्धा तुम्हाला कळू शकतं की जर का डार्क होत असेल बाळाला युरिन तर त्याला डिहायड्रेशनचा त्रास आहे. हे सगळे साईन्स तुम्ही यूज करून तुम्हाला कळू शकतं की तुमचं बाळ डिहायड्रेट आहे किंवा मग त्याला उन्हाळ्याचा त्रास होतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचं काळजी घेऊन आणि ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही तुमच्या बाळाची उन्हाळ्यामध्ये काळजी घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तुम्हाला कुठले कुठले विषय ऐकायला आवडतील बाळाच्या संदर्भातले तर मला कमेंट करून सांगा. तर चलो इथेच व्हिडिओ एंड करूया. चलो बाय.